मोलाचा वाटा वसंतदादा पाटलांनी घेतला. आज तसं त्यांनी कार्य केल्यामुळे आज त्यांना सर्वजण सहकार महर्षी म्हणून संबोधितात. काँग्रेसची आपली जे आहे पक्ष वाढवण्याचं काम हे आपल्या सहकार मंत्र्यांनी केल्यामुळे आज घरोघरी आणि गावोगावी काँग्रेस पक्ष हा पोहोचला होता. सहकाराचं महत्त्व काय आहे हे आपले आदरणीय माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी जाणलं होतं आणि घराघरातनं कार्यकर्ता कसं निर्माण होईल, संघटना कशी स्थापन होईल, त्या स्थापनेतनं एकमेकांना सहाय्य करून आर्थिकदृष्ट्या, त्याच्यानंतर व्यावसायिकदृष्ट्या कशी काय उलाढाल करता येईल व प्रगत होता येईल या गोष्टीचा मर्म वसंतदादा पाटलांनी त्या काळी ओळखलेला होता. त्या कारणास्तव आज जे काँग्रेस आहे आणि काँग्रेस पक्ष हा जो मोठा निर्माण झालेला आहे त्याकरता हे असे जे मोठमोठे महात्मा नेते जे होऊन गेले त्यांनी आपलं आयुष्य आणि आपला वेळ खर्चीकरण घातल्या कारणाने आज काँग्रेसचा जो आहे एका वृक्षाचा वटवृक्षामध्ये रूपांतर झालेला आहे. आज आमचे आदरणीय भाई सावंत साहेब यांनी हा वारसा काँग्रेस पक्षामध्ये आपला पुढे चालवलेला आहे.
आपलं नाव काय टाकलं? अण्णा टाका ना, अण्णा.
आज आमचे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष देखील या इकडे या कार्यक्रमात रवी गावकर उपस्थित झालेले आहेत.
नाही नाही, एक मिनिट.
आमचे वरिष्ठ नेते अरुण माशेळकर साहेब, संतान साहेब, त्याच्यानंतर पाटकर साहेब, हे असे सर्व जुने जाणते नेते जे आहेत हे आम्हाला आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्यांना मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत आणि त्याच्यामुळे काँग्रेसची संघटना आणि ताकद वाढण्याचा जो आहे हा मोठा कार्य इकडे घडत आहे. जर लहानातल्या लहान कार्यकर्त्यापर्यंत तुम्ही पोचलात, त्यांचा त्रास, त्यांची अडचण जाणून घेऊन त्यांना तुम्ही सहकार्य केलं तर हा सहकार क्षेत्र वाढू शकेल आणि प्रत्येकाला काही ना काही रोजंदार, व्यवसाय हे या सहकार क्षेत्रातनं उपलब्ध होत आहे. सहकाराची सह गरज आजच्या तारखेला सर्व क्षेत्रात आहे. त्या कारणास्तव केंद्र शासनाने देखील या गोष्टीचा विचार करून आज केंद्रामध्ये देखील सहकार क्षेत्राचा सहकार मंत्री निर्माण केलेला आहे आणि केंद्रात देखील त्याला स्थान, अग्रगण्य स्थान मिळवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आजची जी तारीख आहे ही आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून देखील शासनाने घोषित केलेली आहे आणि ह्याच्या पुढे आजच्या तारखेपासून सहकार सप्ताह हा आयोजित येणार आहे. मला अभिमानाची गोष्ट ही आहे की आज आपल्या काँग्रेसच्या सहकार सेलचे सर्व कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आपण उपस्थित राहून आजच्या या सुवर्ण अशा काळाला आपण वसंतदादा पाटलांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांचं स्मरण केलं, सकाळी वेळात वेळ काढून आले आणि हा सहकाराचा वारसा आपण पुढे चालू ठेवूया असं एवढंच म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.